वाघ बार्शी तालुक्यातच सहा दिवसानंतर पुन्हा चारे येथे वाघाच्या हल्ल्यात गाभण गायीचा मृत्यू. गेल्या सहा दिवसापासून बार्शी तालुक्यात कुठेही वाघाचं अस्तित्व आढळून आलं नव्हतं. त्यामुळं तालुकावासियांनी सुटकेचा श्वास सोडला होता. मात्र पुन्हा चारे येथे गाभण गायीवर वाघाने हल्ला करून ठार मारल्याची घटना पुढे आली आहे. त्यामुळे अजूनही वाघ बार्शी तालुक्यातच असल्याचं निष्पन्न झालंय. परिणामी वन विभागाकडून काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. गोट्याबाहेर बांधलेल्या गाभणगीर गायीवर वाघाने हल्ला करून तिला ठार केल्याची घटना बार्शी तालुक्यातील चारे येथे घडली आहे. हा प्रकार एक जानेवारी दोन हजार पंचवीस बुधवारी सकाळी शेतकरी प्रताप दत्तात्रय जगदाळे हे गोठ्याकडे गेले असता त्यांना गाय बांधलेल्या जागी न दिसल्यानं त्यांनी गायीचा शोध घेण्यास सुरुवात केली. गोठ्यापासून तीनशे ते चारशे मीटर अंतरावर एका झुडपामध्ये गाय मृत अवस्थेत दिसले. त्यांनी गायीला जवळ पाहिलं असता गायीच्या मानेवर घाव करून पार्श्वभाग खाल्ल्याचं आढळून आल्यानं त्यांनी वन विभाग व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. घटनास्थळी वन विभागाचे अधिकारी व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी भेट दिली. वन विभागानं दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार गायीवर वाघाने हल्ला केल्याचं सांगण्यात आलंय. या गाभणगीर गायीच्या मृत्यूमुळे मालकाचे सुमारे ऐंशी ते नव्वद हजार रुपयांचं नुकसान झालंय.